आपल्या आवडत्या कलाकारांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घ्यायला प्रत्येकाला आवडतं. अर्जुन सुभेदार ही भूमिका साकारणारा अभिनेता अमित भानुशाली सोशल मीडियावर कायम सक्रिय असतो. सेटवरचे तर कधी कौटुंबिक रील व्हिडिओ अभिनेता चाहत्यांबरोबर शेअर करत असतो. अमित व त्याच्या पत्नीने नुकताच त्यांचा मुलगा हृदानचा एक गोड व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. अमित भानुशालीच्या पत्नीचं नाव श्रद्धा असून तिने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये हृदान सारेगमप गाताना दिसत आहे. श्रद्धा पोस्ट शेअर करत लिहिते की हृदान ABCD शिकण्याआधी सारेगमप गायला शिकला. अमित आणि श्रद्धा हृदानचे अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. याशिवाय हृदानचं सोशल मीडिया पेज देखील आहे. अर्जुननी यंदा फादर्स डे निमित्त स्टार प्रवाहला दिलेल्या मुलाखतीत हृदानबद्दल खास आठवण सांगितली होती. जेव्हा हृदानला मी पहिल्यांदाच माझ्या हातात घेतलं होतं तो क्षण मी कधीच विसरू शकत नाही. आठवणीतला दुसरा क्षण म्हणजेच जेव्हा मला पहिल्यांदाच तो बाबा असं म्हणाला होता. या दोन्ही गोष्टी मी कधीच विसरू शकत नाही. जेव्हा मी शूटिंगवरून घरी जाऊन झोपतो तेव्हा तो माझ्या डोक्यावर हात फिरवून झोप झोप असं प्रेमाने म्हणतो. जेवढं मी त्याच्यावर प्रेम करतो तेवढंच त्याचंही माझ्यावर प्रेम आहे. अजून आमच्या दोघांच्या आयुष्यात खूप असं आठवणीत राहणारे क्षण येतील असं अमित भानुशालीने हृदानबद्दल सांगितलं आहे. तर अभिनेता अमित भानुशालीच्या मुलाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.